आता आम्ही कोल्हापूरमध्ये आलेलो आहोत. तर आता आम्ही अंबेमाते दर्शन घेऊ. दर्शनानंतर मग आम्ही रंकाळा तलाव बघू. मग आम्ही मग मेन मार्केटमध्ये फिरणार आहोत आता रात्रीचे. हं? तर चला.
आणि सगळे आमचे सगळ्यांच्या तयाऱ्या वगैरे झाल्या, मस्त फ्रेश वगैरे झालो आम्ही.
हं. झाले हां. चला, तुम्ही आमच्यासोबत फिरायला चला. हां, दर्शनाला पण चला.
आणि अंबा मातेचं दर्शन घ्यायला चला.
Okay, bye.
Hello, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही आहोत कोल्हापूरमध्ये. आत्ताच कोल्हापूरमध्ये पोहोचलो. पोहोचल्यानंतर रूम घेतला. रूम घेतल्यानंतर मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो, तयारी केली, सर्वांनी कपडे चेंज केले आणि तर आता आम्ही चाललो आहे अंबा मातेच्या दर्शनाला मंदिरामध्ये. तर इथे ना मी ओटीचं सामान घेतलं, देवी आईची ओटी भरायची आहे. तर बाहेरच दुकानं वगैरे लागलेले ना, तिथूनच ओटीचं सामान घेतलं आणि आता आम्ही मंदिरात जाऊ, देवी आईची ओटी भरू, मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊ. आणि त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर आहे ना मला रात्रीचे साडेदहा वाजले आणि कोण भेटलं आहे बघा, मला एक सबस्क्रायबर ताई भेटल्या. त्या ताईंचं नाव आहे कविता ताई. तर साडेदहा वाजता त्या पण मंदिरात दर्शनासाठीच आल्या होत्या. तर दर्शन वगैरे झाल्यानंतर मी माझ्या माझ्या नादातच होते, आमचा आमच्या गप्पा वगैरे चालल्या होत्या आणि माझं व्हिडिओ काढायचं काम चालू होतं. तर त्या ताईंनी मला ओळखलं का, ताई तुम्ही Sharada Marathi Vlog का, मी तुमचे व्हिडिओ बघते, खूप छान असतात तुमचे व्हिडिओ. तर त्यांनी हे सांगितल्यानंतर आहे ना दोन मिनटं आहे ना असं म्हणजे आश्चर्याचा धक्काच बसला, एवढा आनंद झाला का दोन मिनटं मला काही सुचेनाच. त्याच्यानंतर मग ताईंना भेटले, गप्पा वगैरे मारल्या, त्यांच्यासोबत फोटो पण काढले. तर त्या पण दर्शनासाठीच आल्या होत्या. त्यांचं माहेर आहे कोल्हापूर आणि सासर सातारा. तर त्या आणि दादा दोघंजण आले होते दर्शनाला. मग माझ्या दादांसोबत साहेबांसोबत पण भेटल्या, त्या ताई भेटल्या, दादा भेटले, हातात हात दिला, नमस्कार वगैरे झालं. जरा वेळ दहा पंधरा मिनटं आम्ही गप्पा मारल्या. एवढ्या मोठ्या कोल्हापूर सारख्या शहरामध्ये सबस्क्रायबर ताई मला भेटल्या, तर ती माझ्यासाठी एक खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. कोल्हापूर म्हटल्यानंतर अंबा मातेचं ठिकाण आणि तिथे अंबा मातेच्या मंदिरामध्ये एवढी गर्दी राहते दर्शनासाठी, लाखो लोक राहतात, एवढे भाविक राहतात दर्शनाला. कोल्हापूरसारखी सिटी एवढी गजबजलेली असताना सबस्क्रायबर ताईंनी मला ओळखलं, म्हणजे माझी पण एक ओळख निर्माण झाली यूट्यूब चॅनलमुळं. तर खूप मला अभिमान वाटला, आमच्या साहेबांना पण खूप अभिमान वाटला, माझ्या दादांना, दीपकला, आम्हाला सर्वांनाच इतका आनंद झाला ना ताईंना भेटून का मी सांगूच शकत नाही. अंबा मातेने साक्षात मला एक प्रसादच दिला का, म्हणजे मला पण आहे ना आता व्हिडिओ टाकायला पण आनंद होणार आहे का माझी एक ओळख निर्माण झाली आहे. तर खूप छान वाटलं. कविता ताईंना मला बोलायला सांगायचं होतं, पण त्या भेटल्यानंतर मला इतका आनंद झाला ना का मी ते विसरूनच गेले त्यांना सांगायला का ताई थोडंफार तुम्ही सांगा, काही बोला बोलायचं असेल तर. आणि त्या मला म्हणे का मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात.
ताई मी म्हणे तुमचे दररोज व्हिडिओ बघते, तर तुम्ही व्हिडिओ टाकत जा, मला खूप तुमचे व्हिडिओ आवडतात आणि तुमचे व्हिडिओ बघितल्यानंतर आहे ना कामाला पण एक उत्साह येतो. तर अशा ताई सांगत होत्या. आम्ही जरा वेळ गप्पा मारल्या ना त्या गप्पांमध्ये तर खरंच खूप छान वाटलं. आणि आत्ता आहे ना मी करणार आहे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न, कारण एवढ्या मोठ्या सिटीमध्ये कविता ताई भेटल्या ना तर मग एवढा आनंद झाला ना का खरंच मी सांगू शकत नाही. त्यानंतर हा दुसरा दिवस आहे आणि इथे ना साहेब आणि दादा मंदिरातच दर्शनासाठी गेले होते. तर साहेबांनी माझ्यासाठी गजरा घेतला आणि माझ्या दादांनी व्हिडिओ काढला, तर दोघांनी मिळून तो व्हिडिओ काढला आहे. त्याच्यानंतर साहेबांना दूध प्यायचं होतं का कोल्हापूरमध्ये असं आहे का आपल्याला जर दूध प्यायचं असेल तर लगेच म्हैस पाजतात आणि आपल्याला दूध देतात प्यायला. तर साहेबांनी एक ग्लास दूध पिलं. एक ग्लास दूध प्यायला कमीत कमी एखादा तास लागला, तेवढे वेळ आम्ही तिथंच म उभं होतो. आणि त्याच्यानंतर साहेबांना दूध प्यायची इच्छाच होती. मग माझे दादा म्हणे का त्यांना प्यायचं आहे ना पिऊ दे. दीपकला म्हटलं, दीपक नाही म्हणे, दादा पण नाही म्हणे, पण यांना प्यायचं होतं. आणि मग मस्तपैकी एक ग्लास त्यांनी दूध पिलं, म्हशी खालचं एकदम ताजं आणि फ्रेश दूध पिलं. आणि त्याच्यानंतर आहे ना मग आम्ही पुढे जिकडे कुठे फिरायला आम्हाला जायचं होतं ना तिकडे फिरायला गेलो. कोल्हापूरमध्ये आम्ही रूम घेताना पण देवी आईच्या मंदिराच्या बाहेरच रूम घेतलं. डायरेक्ट प्रवेशद्वार आहे ना त्याच्या बाहेरच्याच बाजूला रूम घेतली होती, त्याच्यामुळं मंदिर पण एकदम जवळ होतं. का कोल्हापूरमधून थोडंसं देवपूजेचं मी सामान पण आणलं. गणपती बाप्पांना, अन्नपूर्णा मातेला आणि त्यांना हार आणले. त्याच्यानंतर हळदी कुंकू आणलं, अष्टगंधन ते आणलं. एक देवी आईचा छान असा फोटो आणला. माझ्याकडे पहिला फोटो होता पण त्याचे ना कोपरे जरा खराब झाले होते, मग तो मी फोटोचं विसर्जन केलं आणि आत्ता पुन्हा तसाच नवीन एक फोटो आणला आहे देवी आईचा. इथं आम्ही गेलो आहे आता नवीन शाहू पॅलेस बघायला, तर ते पण पूर्ण शाहू पॅलेस फिरलो, बघितलं. खूप छान असं नवीन शाहू पॅलेस आहे आणि मधी पण सर्व काही बघितलं वगैरे. तर तिथं पण व्हिडिओ काढले, फोटो काढले, पण मध्ये शाहू पॅलेसमध्ये ना व्हिडिओ किंवा फोटो काढायची परवानगी नाही आहे, त्याच्यामुळं मध्ये गेल्यानंतर फोन बंद करून ठेवला होता. पण बाहेरचा सर्व काही मी फोटो वगैरे काढला. तिथे हरिण, शाहू पॅलेसच्या परिसरात हरण आहेत, त्याच्यानंतर मोर आहे, हरणांचे बारीक बारीक पिल्लं आहे. बघा किती शांत स्वभावाच्या हरणांचे पिल्लं आहेत. बघा खूप लहान लहान पिल्लं आहेत, असे त्यांचे कळपचे कळपच यायचे, खूप खूप आहेत, म्हणजे काय मी सांगू शकत नाही एवढे हरणांचे पिल्लं आहेत आणि सर्व काही लहान लहान आहेत. तर इकडे मोर होता, मोराचा पण मी व्हिडिओ काढलेला होता.
मी माझा फोन नेला नव्हता, माझा फोन मी घरीच ठेवून गेले होते. तर काही व्हिडिओ मी माझ्या दादांच्या फोनमध्ये काढले, काही साहेबांच्या फोनमध्ये काढले, काही दीपकच्या फोनमध्ये काढले. तिन्हींच्या फोनमधले व्हिडिओ काढून तिन्ही तिघांच्या फोनमध्ये व्हिडिओ काढून आणि मग ते माझ्या फोनमध्ये घेतले आणि त्याच्यानंतर अपलोड केले. तर थोडेफार आहे ना कुठेतरी मागं पुढे पण झालेले आहे, कारण आहे ना माझ्याच फोनमध्ये काढले असते ना तर एकसारखी सिरियल असती, पण हे तिघांच्या फोनमध्ये काढले ना त्याच्यामुळं मग ते सर्वांनी पाठवल्यानंतर आहे ना थोडेसे असे मिक्स पण झालेले आहे, पण तरी एक आठवण आहे. तर खूप छान असं शाहू पॅलेस आहे बघा, किती मस्त त्याचं बांधकाम वगैरे आहे, दगडी बांधकाम आहे. शुक्रवारी पहाटे आम्ही चार वाजता कोल्हापूरला जायला निघालो होतो आणि सोमवारी रात्री दोन वाजता आम्ही घरी पोहोचलो. तर म्हणजे आम्ही चार दिवस कोल्हापूरमध्ये होतो. तर आता इथे शाहू पॅलेस वगैरे बघितलं. आता पुढच्या ठिकाणावर जाणार आहे, जिकडे कुठे आम्हाला फिरायला जायचं आहे ना तिकडे सर्व काही फिरून येणार आहे. तर इथं बघा घोडागाडी. कोल्हापूरला जाताना आम्ही किया घेऊन गेलो होतो, गाडी घेऊन गेलो होतो ना. तर पहिल्यांदाच कोल्हापूरला किया नेली होती आणि कियाचं पण मस्त असं अंबा मातेचं दर्शन झालं. पहिलाच टाईम होता कोल्हापूरला गाडी न्यायचा. आणि त्याच्यानंतर मग आम्ही मस्तपैकी सर्व काही फिरलो वगैरे, जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर मिसळ ब्रेड आणि ते खायला गेलो होतो, मस्त असा नाश्ता वगैरे केला होता. आणि बघा कसं आम्ही आता गाडीत आहे आणि सर्व काही मी पुढं बसले, मागेच होते मी बसलेली, पण नंतर दादा आणि हे म्हणे का तू पुढे बस आणि आम्ही दोघं जण मागं बसतो. तर ते दोघं मागं बसले आणि मी मस्तपैकी पुढं बसली आहे. तर खूप छान वाटतंय, उंच गाडी आहे ना, खूप मस्त वाटतं. तिला सनरूफ पण आहे, पण सनरूफ वगैरे आम्ही काही खोललं नाही. सनरूफ पण खूप मस्त आहे, छान वाटतंय. पण आता सनरूफमध्ये उभं राहायचं म्हणजे लहान मुलांचं काम आहे, तर आपण काही लहान नाही आहे, तर सनरूफमध्ये उभं राहू शकतो.
दोन हजार एकोणावीसमध्ये आम्ही आलो होतो कोल्हापूरला अंबा मातेच्या दर्शनाला. त्याच्यानंतर आता दोन हजार पंचवीसमध्ये गेलो कोल्हापूरला अंबा मातेच्या दर्शनाला. तर आता आम्ही चाललो आहे गाडीत बसून आणि इकडनं रेल्वे स्टेशन आहे, तर ते बघितलं तर दीपक म्हणे खूप मस्त असं रेल्वे स्टेशन आहे आणि खूप छान अशी कोल्हापूर सिटी पण आहे, कारण एकदम थंडगार. आम्ही एवढं फिरलो, ऊन होतं तिकडे तर पाऊस वगैरे बिलकुल नव्हतं, पण गरम पण झालेलं नाही किंवा घाम वगैरे आला नाही. आणि तिकडे ना सर्व काही ऊस आणि सर्व शेती सपाट, सर्व काही सपाटीकरण आहे आणि सगळीकडे ऊस आणि ऊसच आम्हाला तर बघायला मिळालं. त्याच्या पलीकडे दुसरं काहीच आम्हाला बघायलाच नाही मिळालं, सर्व ऊस ऊस. आणि इतकं छान वाटलं ना. तर हे मी ऊसाचे वगैरे हिरवेगार असे शेती वगैरे, तर खूप छान व्हिडिओ काढले. दूर दूरपर्यंत डोंगर पण दिसत नाही, एवढी प्लेन अशी जमीन आहे, एकदम सपाटीकरण आहे. तर खूप भारी वाटलं आणि एकदम मस्त अशी कोल्हापूर सिटी आहे ना, तर आम्हाला म्हणजे एकदम करमलं पण छान वाटलं. इथं बघा मुंग्यांनी कसा मातीला शंकराच्या पिंडीचा आकार दिला आहे, म्हणजे मुक्या प्राण्यांना पण कळतंय. तर बघा ना, सेम शंकराची पिंड काढलेली आहे. बघा मुंग्यांनी सेम आकार दिलेला आहे पिंडीचा. बघा मातीला कसा दिलेला आहे आणि किती मुंग्या निघू राहिल्यात, पण सर्व काही मुंग्या एक सारख्याच निघताय त्या मातीमधून. आता मस्तपैकी आम्ही कोल्हापूर वगैरे फिरलो, अंबा मातेचं दर्शन झालं, पण मंदिरामध्ये व्हिडिओ काढायचा किंवा फोटो काढायची परवानगी नाही आहे, तर मग तिथे काही मी व्हिडिओ किंवा फोटो काढला नाही. बाहेरच्या परिसरात काढता येतो पण मंदिरामध्ये नाही. आता इथे आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे, आम्ही चाललो आहे आता घरी. तर घरी जाता जाता आम्हाला हे खूप मोठं बोगदं लागलं, तर त्या बोगद्यातून आम्ही चाललो आहे. तर मग म्हटलं चला मस्तपैकी बोगद्याचा व्हिडिओ काढू आणि त्याच्यामधून आपण पण चालू आहे चाललो आहे. तर खूप छान वाटलं आणि खूप मस्त असं कोल्हापूर चार दिवस आम्ही मनसोक्त फिरलो. तर खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला आहे, तर नक्कीच बघा. घरी जाता जाता मग आम्हाला न एक ठिकाणी दत्तांचं मंदिर लागलं, तर खूप मोठं ते पण देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. तर तिथे पण आम्ही मग दत्तांचं दर्शन घेतलं आणि चला आता इथं दर्शन वगैरे झालं आणि घरी निघालो आहे. तर चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.